जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde YouTube चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या YouTube चॅनलवर.
तर मस्त आता दुपारची वेळ आहे आणि आता आम्ही आज निवांत आहे एकदम.
तर पहा बसलो तो शेडमध्ये आणि आता म्हणजे सध्या तर काही कामं नव्हते आणि बाकी सगळे कामं पण आवरले. म्हणलं चला आता ऊन पण भरपूर पडलेलं आहे, उन्हाचं कुठतरी बसावं आणि झाडाखाली बसायचं होतं, पण वारं पण भरपूर चालू होतं बाहेर, त्याच्यामुळे म्हणलं मग आता चाळीमध्येच बसू.
आणि आता तुम्हाला माहिती आहे आमचे थोडेसे म्हणजे काम आवरलेले. काल होतं एक दिवस कांदे खुरपायचं, म्हणजे झांबड झुंबड केली, तर तेवढं बी एका दिवसात काल होऊन गेलं. तर आज काही काम नव्हतं, तर मग चालू होता. ते कसं आहे घरी काम घरी असलं म्हणजे मग काही काही कामं निघते. तर माझं चालू आहे आता ब्लाऊजचं, म्हणजे ब्लाऊज मम्मीचे ब्लाऊज होते ते शिवलेले होते आणि त्याला आता चालू आहे बटन हात शिलाई ते करायचं काम.
तर घरी असलं कसं म्हणजे घरी जर असलं आपण तर दुसरं बाकी दळणं ते, तर आज ते पण आवरेल होतं आणि ब्लाऊजच चालू होतं. तर मम्मीचे ब्लाऊज शिवेल होते ते ना, तर मग ते ब्लाऊजला बटन ते बसवायचे. तर पहा आता ताईचं चालू होतं ब्लाऊजला हात शिलाई करायचं काम आणि एका साईडची हात शिलाई पण झालेली आहे.
लय नाजूक काम राहतं हात शिलाईचं. आणि आता आपण असे तर ब्लाऊज काही घालीत तर नाहीच म्हणा.
आता हे कसं म्हातार माणसंच राहतं टिपटॉपचे ब्लाऊज,
मग हे बा एकदम बारीक अशी हात शिलाई घालावं लागती, म्हणजे ही जी टीप आहे का ही पूर्ण उसून टाकावं लागते आपल्याला, म्हणजे फक्त एवढी ही बारीक आहे एकदम तेवढीच आपल्याला ठेवावं लागती. आता म्हणजे आता जास्त हम्म म्हणजे कोणी घालीत नाही बरं का ते ब्लाऊज, पण आता आपल्या मम्मीने त्या म्हणजे टिपटॉपचे ब्लाऊज घालता ना, तर त्याच्यामुळं काय आणि बटन वगैरे लावावं लागते.
ती टिप उधळून घ्यावं लागल ना. हम्म
तर आता तर असे कोणी जास्त करून घालीत नाही, पण आपले कसे राहते एकदम रेडीमेड राहते, नाही तर मग वेगळे राहते अस्तरचे त्याचे. तर आता चालू आहे आमचं दोघींचं हे काम, कारण आता काही काम नव्हते. तर खरं म्हणजे आपल्याला एका ताईंनी अशी कमेंट केलेली होती, कारण आम्ही म्हणजे खूप दिवस झाले, तरी एक महिना झाला असं एक दोन महिने, तर तेव्हा तेव्हा म्हणजे मी आम्ही म्हणजे आमच्या लग्नाचा अल्बम दाखवलेला होता व्हिडिओमध्ये.
भरपूर दिवस झाले.
तर एका ताईंनी कमेंट केली की कविता ताईच्या मी लग्नाचा अल्बम दाखवा म्हणून. तर मग तो म्हणजे कविताच्या लग्नाचा अल्बम इथं नाहीये, कारण तो तिकडच आहे वाडीला. आणि मग त्याच्यामुळे म्हणलं चला आता आपल्याला एका ताईंनी चांगली कमेंट केली, पण म्हणलं जाऊ द्या लग्नाचा नाही तर डोहाळ्याचा तरी आपण त्यांना अल्बम दाखवा की नाही.
हा आणि डोळ्याचं म्हणजे आपल्याला व्हिडिओ काढायचाच होता, पण डोळ्याच काही व्हिडिओ काढायला जमलं नाही, त्याच्यामुळे म्हणलं मग आता डोळ्याचा अल्बम पण आला होता, तर म्हणलं मग अल्बमच दाखवू आपण.
तर बघा तुम्ही आता एकदम मस्त असा कविताच्या डोळ्याचा अल्बम आहे. आता आम्ही तुम्हाला एक एक फोटो करून दाखवणार आहे. तर बघा किती मस्त असे फोटो आलेले आहेत कविताचे, कारण हे फोटो म्हणजे रेडीमेड बनवलेले राहते आणि एकदम मस्त असे फोटो बनवलेले बघा. एक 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 करून आम्ही तुम्हाला दाखवतो सगळे. आणि हे बघा इकडं आपली कविता मस्त सफरचंद खातानी आहे इकडं, म्हणजे आता ते कसं वेगवेगळे पोज करून दाखवलेले राहतात. हे बघा इकडं काय ओळखलेलं आहे कविता, पेढा.
पेढा.
बरोबर आहे ना मग काय, बघू आता काय होत ऐक नाही.
मग काय
तर चला एक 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 फोटो करून आता दाखवते मी तुम्हाला. हे बघा आणि इकडं कविताचे मम्मी पप्पा तिला पेढा घालतानी. हा फोटो डबल आहे काय ग, है ना?
डबल असेल ना. हम्म तुम्हाला काही यायचं जमलं नाही तुम्हाला शंभूच पप्पा.
हम्म. तर बघा कविता ती इथं बसलेले देवघरापाशी आणि हे कविताचे चुलता आहे मोठे. आणि इकडं कोण आहे कविता?
ती माझ्या आत्याची मुलगी आणि चुलत बहिणी ना.
हा का?
हम्म
आणि हे इकडं हे दोन,
तर ही आपल्या म्हणजे आत्या नाही का, आत्याची लेक सुनी.
हा हा का, हा का?
हा
आणि हे त्यांची मुलं आहे काय?
हे त्यांची दोन्ही मुलं आहे ना.
अरे सगळे जण बोललेत, फक्त आम्हीच नव्हतं आलेलो ऐक नाही.
हा तुमच्या आता कामामुळे काही सावड होत नव्हती.
आणि हा भैया आहे तर मोठ्या चुलत्याचा लहान मुलगा ऐक नाही.
मग चुलत्याच मुलगा आहे लहाना. हम्म
इकडं सगळेजण पेढे घालतानी, इकडं कविताचे चुलता आणि चुलती आहे वरती.
इथं मम्मी आणि पप्पा आहे ना.
हम्म इकडं मम्मी आणि पप्पा इकडं खाली.
तरी मधला आणि मोठा भाऊ आहे खालचा.
आणि इकडं ओटी भरण आहे. जेव्हा आपण डोळ्याला ओटी भरण करतो तर नारळ फळ ते देऊन ओटी भरावी लागती.
हम्म हे आमच्या आई ना.
हम्म तर बघा इथं कविताच्या म्हणजे डोळ्याला पट्टी वगैरे काही बांधायला नव्हती आहे ना?
नाही नाही फुटवाले म्हणे, डोळे मिटून घेतले तरी जमत म्हणे.
बरं हा मग काय. तर हे बघा कविताने एका वाटीवर हात ठेवलेला आहे, तर दुसऱ्या वाटीमध्ये लगेच काय निघलेलं आहे बघा, तर पेढा निघलेला आहे.
पेढे.
बघू आता
हम्म शंभू झाला तरी पेढेच ओळखले मग काय.
हाय ना मग काय.
तर पहा ही आपली मई बर का, माझी मोठी बहीण, आणि हे तिचे दोन्ही पिल्ल आहे, आणि ही इकडची छोटी बहीण आहे. अजून म्हणजे लग्न नाही झालेलं, बाकी लग्न. आणि तिकडं पण डोळेच फुटे आपले.
तर आता सगळ्यांचे फोटो दाखवू राहिले बरं का आता. पण कविता या फोन मध्ये म्हणजे या फोटो मध्ये एक इकडे पण शंभू दिसणार नाही का, कुठे गेला होता?
शंभू झोपला होता, दहा वाजले ते, आणि तुमची वाट पाहिली पण तुम्ही काही आल्याच नाही.
हा ना हा ना मग आता आम्हाला यायला म्हणजे जरा काम चालू होते तर मग त्याच्यामुळे काही जमलं नाही.
शंभूच पप्पाचं नाही जमलं आणि तुमचं नाही जमलं, कोणाचंच नाही जमलं.
हम्म शंभू झोपलेला त्याच्यामुळे बरं होता ऐक नाही दर्शक.
शंभू झोपला त्याच्यामुळेच मग डोळे, आणि डोळ्याला भरपूर टाइम झालता ना, दहा वाजले ते.
हा ना मग या या आता आहे ना कविता, है ना?
आत्या आहे ना मोठ्या आत्या. हम्म म्हणजे भरपूर टाइम झालता, पण जेवढ्या जणांना बोलता आलं तेवढ्या जणांना बोललं.
हा मग काय.
तर कसं आहे आता डोहाळे म्हणल्यावर सगळं डेकोरेशन वगैरे व्यवस्थित लागतंच आणि फळं ते लागतातच, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित केलं होतं की नाही. आणि ऐन टायमावर झालं आहे ना सगळं नियोजन.
सगळं ऐन टाइम झालं तर चार वाजता केलं आणि म्हणलं तुम्ही याशान तुम्ही नाही आले, मग काहीच काही घरातल्या घरात केले.
तर शेवटचं म्हणजे कसं डोहाळे पूर्ण झाले आणि त्यानंतर सगळ्यांनी मिळून जेवढे डोहाळ्याला आले तेवढ्यांचा एक ग्रुप फोटो घेतलेला आहे बरं का. किती मस्त आलेला आहे. तरी बी याच्यामध्ये पण शंभू दिसत नाही, कारण शंभू झोपलेला होता, नाहीतर आपला शंभू काय सगळीकडे राहणारच होता, आहे का नाही?
शंभू इकडं असतं मग कड्यावर, नाही तर मग माझ्या पशी जास्त उभा.
हा ना मग
तर पहा आता तैन त्यांनी डोळ्याचा अल्बम पण बघितला, कारण की लय दिवसानंतर आला आणि आम्ही तिकडे डोळे केले तैन त्यांना काय यायला सावड नव्हती म्हणा, त्यांची कामं चालू होते.
काम चालू होतं ना ग मग आता.
हा ना मग. आणि आता अल्बम पण बघितला आम्ही. तर आता शंभूचे लहानपणचे फोटो.
आता तर आम्ही तुम्हाला शंभूचे म्हणजे एकदम छोट्या असताना पासूनचे, आता तुम्ही व्हिडिओ मध्ये तर शंभू लहानपणापासून पाहतात, पण मग जेव्हा आम्ही थोडेसे फोटो काढून ठेवले तर ते आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा शंभू किती लहान होता तेव्हाच हा फोटो म्हणजे रिंगत होता तेव्हाच आहे. आणि त्यानंतर मग म्हणजे त्याला जावळ बिवळ काहीच नव्हतं तेव्हा इतका भारी वाटत होता. त्यानंतर टोपी बिपी घालून मस्त कुर्ता घालून फोटो काढलेला आहे. आणि इथं म्हणजे उगा थोडा थोडा बसत होता, एवढं काही बसता बी येत नव्हतं, पण मग तरी बी फोटो काढाय पुरता होत नाही, बसवलेले होते त्याला तिथं,
शंभू बसवला, शंभू बसला तेव्हा.
है ना.
हम्म.
आणि त्यानंतर मग हा एक फोटो आम्ही म्हणजे बसलेलाच होता तेव्हाचाच फोटो फक्त आम्ही बनवून घेतलेला आहे. किती मस्त आहे बघा. आणि खरं तर लहानपणच्याच आठवणी राहत्यात फोटोच्या, कारण जेवढे आपण फोटो काढून ठेवू तेवढ्याच आपल्याला म्हणजे नंतरून आठवण राहती, म्हणून फोटो काढायला एक भारी वाटतं बरं का. आणि आता आम्ही त्यानंतर एक तुम्हाला शंभूचा एक म्हणजे आताचा एक फोटो दाखवणार आहे, तर तो एकच नंबर आहे आता.
तर पहा आता शंभू किती मोठा झाला, डायरेक्ट चालायला लागला तेव्हाच फोटो घेतलेला आहे आपण एक काढून.
आणि आता म्हणजे हा मागच्या ह्या दिवाळीचा आहे ना, हा ना मग याच्या ह्या हा फोटो काढल्यानंतर आपण अजून एक बी फोटो नाही काढला त्याचा.
दिवाळीचा आहे ना यंदाचा. हम्म. अजून नंतर नाही काढेल मग आता.
हा मग आता काय नंतर काढूच एक नाही.
आणि शंभू डोळ्याच टायमाला आता पाठी म्हणजे मागच्या महिन्यात तो झोपेला, त्याच्यामुळे तवा नाही काढले गेले.
हा बरं मस्त आहे बरं, सगळे फोटो एकदम भारी आलेले आहेत मस्त. तर चला आता आम्ही सगळे फोटो पण बघितले, सोनपापडी पण आलेली ती फोटो बघायला. कसे वाटले सोन्या तुला?
भारी
भारी मस्त होते ना आंटीचे फोटो.
तू का नव्हती आली?
आमचं काम चालू होत म्हणा काम.
काम चालू होतं.
तर चला आता आमचे काम आता काय चालूच राहणार आहे, ब्लाऊजचं वगैरे आता घरी असल्यावर आहे की नाही. तर आमचे फोटो म्हणजे कविताच्या अल्बमचे किंवा डोहाळ्याचे फोटो तुम्हाला कसे वाटले आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि कसं आहे आता प्रत्येक याच्यामुळे म्हणजे कोणता बी काही फंक्शन असल्यावर आपण फोटो काढतोच, तर फोटो काढायला बी पाहिजे, कारण आठवण एक राहते ऐक नाही.
नको काहीच लागल, नको काहीच लागल बापू.
तर चला आता घेऊ आम्ही आमचे काम आवरून आहे की नाही.
हा.
चल चल चल.